1935 साली बाबासाहेबांनी येवले मुकामी धर्मांतराची घोषणा केली. मी ज्या धर्मात जन्मलो त्या धर्मात मरणार नाही. हा हा म्हणता हे बातमी देशभर पसरली. प्रत्येक धर्माचे प्रमुख मंडळी बाबासाहेबाकडे येऊ लागली. डॉक्टर आंबेडकर, तुम्हाला हवा तेवढा पैसा घ्या, पण तुम्ही आमच्या धर्मात या. तेव्हा बाबासाहेबांनी छातीठोकपणे सांगितले, समाज हा माझा कधी विकणार नाही, समाज हा माझा कधी विकणार नाही, मी आंबेडकर पैशासाठी झुकणार नाही, समाज हा माझा कधी विकणार नाही, मी आंबेडकर पैशासाठी झुकणार नाही, मी समाज हा माझा कधी विकणार नाही, मी आंबेडकर पैशासाठी झुकणार नाही. माणूस धर्मासाठी की धर्म त्याच्यासाठी, माणूस धर्मासाठी की धर्म त्याच्यासाठी, कोण कोण साठी चाली रेटारेटी, कोण कोण साठी चाली रेटारेटी. अधर्माकडे हे पाऊल टाकणार नाही मी, अधर्माकडे हे पाऊल टाकणार नाही मी, समाज हे माझा कधी विकणार नाही मी, समाज हे माझा कधी विकणार नाही मी, आंबेडकर पैशासाठी झुकणार नाही मी, आंबेडकर पैशासाठी झुकणार नाही मी, समाज हे माझा विकणार नाही मी, समाज हे माझा विकणार नाही मी. अन्याय अत्याचारावरी.
यापुढे ना हो पुढच्या पिढीचे. अन्याय अत्याचारीवरी यापुढे ना हो पुढच्या पिढीचे. जीवन सुखामधी जावो, पुढच्या पिढीचे जीवन सुखामधी जावो. विश्वासघात त्यांचा करणार नाही मी, विश्वासघात त्यांचा करणार नाही मी. समाज हे सारा माझा विकणार नाही मी, समाज हे माझा विकणार नाही मी. आंबेडकर पैशासाठी झुकणार नाही मी, आंबेडकर पैशासाठी झुकणार नाही मी. समाज हा माझा विकणार नाही मी, समाज हा माझा विकणार नाही मी. हिंदू धर्मात मी मरणार नाही मी, प्रभाकर साक्षी तो देईल ग्वाही. हिंदू धर्मात मी मरणार नाही मी, प्रभाकर साक्षी तो देईल ग्वाही. मोडेल तुटेल परंतु वाकणार नाही, मोडेल तुटेल परंतु वाकणार नाही. समाज हा माझा कधी विकणार नाही, समाज हा माझा कधी विकणार नाही. आंबेडकर पैशासाठी झुकणार नाही, आंबेडकर पैशासाठी झुकणार नाही. समाज हा विकणार नाही, समाज हा विकणार नाही. माणूस धर्मासाठी की धर्म त्याच्यासाठी, कोण कोसाठी चाली रेटा रेटी, कोण कोणासाठी चाली रेटा रेटी. अधर्माकडे हे पाऊल टाकणार नाही मी, अधर्माकडे हे पाऊल टाकणार नाही मी. हा समाज माझा कधी विकणार नाही मी, हा समाज माझा कधी विकणार नाही मी. आंबेडकर पैशासाठी झुकणार नाही.
आंबेडकर पैशासाठी झुकणार नाही. आंबेडकर पैशासाठी झुकणार नाही. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, कमेंट करा.